Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सोलापूरच्या IT park संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी दिली ही महत्त्वाची माहिती.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
म्हैसूर, भुवनेश्वर आणि इंदोर या TR2 सिटींमध्ये IT park सुरू झालंय. त्याच पद्धतीनं सोलापुरात हे पार्क सुरू करण्यासंदर्भात Solapur जिल्हाधिकारी कार्यालयाची टीम त्या ठिकाणी जाऊन अभ्यास करणार आहे. IT कंपन्यांना चांगली जागा तसंच चांगली पॉलिसी ठरवून जागा दिली तरच त्या कंपन्या सोलापुरात येऊ शकतील अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोमवारी पत्रकारांशी बोलताना दिली. रविवारी IT कंपन्यांचे काही अधिकारी जागांची पाहणी करून गेलेत. NG मिलची जागा ही 30 एकर असून त्यातील 5 एकर जागेत हेरिटेज बिल्डिंग आहे. त्या जागेचाही कोर्ट मॅटर सुरू आहे. कुंभारीमध्ये 940 एकर जागा MIDC घेणार असून तिथं जागेचा रेट खूप आहे, त्यामुळे ती परवडणार नाही. शिवाय ती जागा लांब देखील होते. हिरज आणि कोंडी येथील जागा देखील लांब होत आहे. होटगी रोड विमानतळाजवळ 60 एकराची एक जागा आहे आणि 30 एकराची एक जागा शासनाच्या पाटबंधारे खात्याची आहे. ती जागा सध्या तरी फिजिबल वाटत आहे, मात्र तिथे विमानतळामुळे खूप उंच इमारती बांधता येणार नाहीत. या चारपैकीच एखादी जागा निश्चित केली जाणार आहे. मात्र यासाठी IT कंपन्या या जागेचा फिजिबिलिटी रिपोर्ट तयार करतील. खूप मोठ्या कंपन्या सोलापूरला येणार नाहीत, त्यामुळे BPO, KPO असे कॉल सेंटर सोलापुरात सुरू होऊ शकतात. त्यासाठी छोट्या जागेतून सुरुवात करण्याचा आमचा विचार आहे, असं देखील जिल्हाधिकारी म्हणाले. सप्टेंबर अखेरपर्यंत जागा निश्चितीबाबतचा रिपोर्ट शासनाला पाठवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, माढा तालुक्यातील कुर्डू येथील मुरुम उपसा करण्याचे काम बेकायदेशीर होते, त्यामुळे 20 जणांविरुद्ध केला गुन्हा दाखल. अजित पवार आणि प्रशिक्षणार्थी IPS अधिकारी अश्विनी कृष्णा यांच्यातील संभाषणामुळे हे गाव गाजलं. Solapur महापालिकेनं विणकर बाग, नाना नानी पार्क, जुळे सोलापुरातील पाणी टाकी आणि ST स्टँडजवळील क्रोमा सेंटरजवळ 2 कोटी रुपये खर्च करून उभारलेली 4 AC toilet बंद अवस्थेत. पंढरपूर कॉरिडॉरमध्ये बाधित होणाऱ्या मिळकतदारांच्या प्रशासनाकडून 12 सप्टेंबरपासून हरकती स्वीकारल्या जाणार. 30 सप्टेंबरपर्यंत शासनाच्या नगरविकास खात्याला पाठवला जाणार अहवाल. कुणबी नोंदी शोधणं तसंच प्रमाणपत्र वाटप करण्यासंदर्भात Solapur जिल्हा प्रशासनाच्या वतीनं राबवला जाणार पंधरवडा. सोलापुरातील प्रस्तावित उड्डाणपूल संदर्भात राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या जागा मिळवण्यासंदर्भात पाठपुरावा करण्याबाबत मुख्यमंत्र्यांचे वित्तीय सल्लागार प्रवीणसिंह परदेशी यांनी दिल्या सूचना.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
जागतिक फिजिओथेरपी दिनानिमित्त सोलापुरातून काढण्यात आली जनजागृती रॅली. मनोज जरांगे पाटील म्हणाले, हैदराबाद गॅजेटियर GR प्रमाणे मराठवाड्यातील समाज बांधवांना 17 सप्टेंबरपर्यंत प्रमाणपत्र वाटप करा, नाहीतर पुन्हा शासनाच्या विरोधात उतरावं लागेल. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी उद्या देशभरातील आमदार आणि खासदार करणार मतदान. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, अधिकाऱ्यांच्या मानेवर तलवार ठेवून जात प्रमाणपत्र काढता येत नाही. ओबीसींच्या ताटातलं आरक्षण दुसऱ्यांच्या ताटात जाणार नाही. काँग्रेस नेत्यांनी घेतली उद्धव ठाकरेंची भेट. आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं तयारीला सुरुवात. विरोधी पक्षनेते पदावरही झाली चर्चा.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275, चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.
देवेंद्रजींनी जे सोसलंय ते अन्य कोणीही सोसलेलं नाही. ओबीसी समाजावर कोणतीही गदा येणार नाही, मंत्री जयकुमार गोरेंचं आश्वासन. भूस्खलन घटना आणि खराब वातावरणामुळे वैष्णोदेवी यात्रा सलग 14व्या दिवशीही बंदच राहणार.
हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाचा VJNT मधून ST प्रवर्गात समावेश करावा, बीडमधल्या बंजारा समाजाची मागणी. मनोज जरांगे पाटील म्हणाले, आमच्या GRवर कोणी जळत असेल तर 1994ला मराठ्यांचं 16% आरक्षण रद्द केलं, त्याविरोधात आम्ही कोर्टात जाऊ. काँग्रेसचा विधान परिषद विरोधी पक्षनेतेपदासाठी दावा, सतेज पाटील यांचं नाव आघाडीवर.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. 7,000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004 आणि 8380027129. Kaizen Honda, old employment चौक, Solapur.
लक्ष्मण हाकेंना लय महत्त्व देऊ नका, इंदापुरात कृषीमंत्री दत्तात्रय भरणेंची लक्ष्मण हाकेंवर टीका. राज्यात शिक्षण आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका लवकरच, महायुतीकडून जागा वाटपाची तयारी, मंगेश चिवटेंसाठी शिवसेना शिंदे गटाकडून प्रयत्न. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अजित पवारांच्या वरदहस्ताने 200 कोटींचा भ्रष्टाचार केला, आमदार रोहित पवार यांचा आरोप, 15 दिवसात कारवाई करण्याची केली मागणी. काठमांडू नेपाळमध्ये फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप आणि इतर सोशल मीडिया साईट्सवरील बंदी विरोधात सुरू असलेली भव्य आंदोलनं हिंसक झाली असून पोलीस आणि आंदोलकांमध्ये तीव्र झळ, पोलिसांच्या गोळीबारात 14 जणांचा मृत्यू, 100हून अधिक जखमी.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.